नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं संपूर्ण शेड्यूल हँडल केलं निश्चितच त्यांना या व्हिडिओचा फायदा झाला असेल. कारण आपण बाग फोडण्यापासून तर फुल सेटिंग असेल, फळ सेटिंग असेल, त्याचबरोबर पाणी व्यवस्थापन, वॉटर सोलेबल खतं कसे द्यायचे, कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं खत जाणं गरजेचं आहे, ही सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या शेड्यूलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पाठीमागचे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, आज आपला विषय की सावधान, मोसंबी बागेवर मिलीबगचा केव्हाही होऊ शकतो अटॅक. मित्रांनो, हा विषय का घ्यावा लागला, कारण जसं वाढतं टेम्परेचर आहे त्याच्यानंतर मिलीबग येण्याची अवस्था आता इथून पुढे सुरू होऊ शकते. कारण पाठीमागच्या वर्षी जवळजवळ भरपूर शेतकऱ्यांच्या बागेवरती मिलीबग आला आणि तो कव्हर करता करता जवळजवळ चार ते पाच फवारण्या शेतकऱ्यांना करावं लागल्या आणि तरी सुद्धा जे नुकसान व्हायचं ते मिलीबगच्या माध्यमातून झालंच आणि शेतकरी सुद्धा परेशान झाले, खर्च त्याच्या माध्यमातून वाढला आणि त्याचबरोबर आपले कष्टही वायाला गेले. तर हेच होऊ नये म्हणून आपल्याला मिलीबगवरती प्रिव्हेंटिव्ह मध्ये एकदम सक्सेसफुल काम करायचंय आणि ते पण काम असं झालं पाहिजे की जेणेकरून आपल्या बागेवरती मिलीबग आलाच नाही पाहिजे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. चला मित्रांनो, सुरुवात करू या ठिकाणी. मित्रांनो, मिलीबग हा मोसमी बाग असो, संत्रा बाग असो, तर मिलीबग येतो केव्हा हे जाणून घेणं महत्वाचं आहे, जेणेकरून त्याच्याशिवाय आपल्याला काम हे व्यवस्थित करता येणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेला पस्तीस अंश सेल्सिअस किंवा चाळीस अंश सेल्सिअस ज्यावेळेस तापमान वाढतं तर त्यावेळेला मिलीबगचे अंडे हे उबवले जातात. म्हणजे मिलीबगचे अंडी आणि त्याच्यातून निघणारे पिल्ल हे अंडी पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान ज्यावेळेस जाईल तर त्यावेळेस त्या अंड्यातून पिल्ल बाहेर पडतात आणि त्याच्यानंतर मिलीबगची प्रक्रिया सुरू होते. मित्रांनो, त्यावेळेला जर हे तापमान एवढं वाढलं म्हणजे आता सध्या मार्च महिना सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये आता बऱ्यापैकी तापमान वाढलेलं आहे, जवळजवळ तीस पस्तीसच्या घरात तापमान हे जायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच माध्यमातून अजून थोड्या दिवसामध्ये तापमान वाढू शकतं आणि त्याच्यानंतर मात्र मिलीबगचे कुठं कुठं सध्या स्पॉट दिसायला सुरुवात झालेली आहे. पानावरती तुम्ही व्यवस्थित निहाळून पहा, जेणेकरून मोसंबी बाग असेल, संत्रा बाग असेल तर त्याच्या पानावरती जर आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव आढळला तर निश्चितच त्याला तुम्हाला सोपी खूण सांगतो, जेणेकरून मिलीबग जिवंत आहे की मेलेला आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ज्यावेळेस मिलीबग तुम्हाला दिसत असेल तर ते पान वाकडं झालेलं असेल, ते पानाचं रसशोषण केल्यामुळे त्या पानाचा आकार हा वाकडा तिकडा होत असतो. त्याच्यानंतर मिलीबग दाबल्याच्या नंतर त्याच्यातून एक स्राव म्हणजे रक्तासारखा स्राव, लालसर स्राव बाहेर पडतो आणि त्याच्यानंतर आपण समजू शकतो की मिलीबग जिवंत आहे. मित्रांनो, मिलीबग अटॅक केव्हा करतो, ज्या वेळेला आपलं तापमान वाढतं तापमान आहे आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी जे आपलं गवत असतं किंवा झाडाच्या बुडाच्या ठिकाणी जे गवताचा परिसर असतो किंवा आजूबाजूला जे झाडं असतात कासल्यासारखे म्हणा किंवा इतर दुसरे झाडं असतात जुनकट झाडं, तर त्याच्यावरती त्याची वाढ होत असते आणि या ठिकाणी त्याची वाढ झाल्यानंतर याचाच परिणाम हळूहळू मिलीबग हा सुप्त अवस्थेत जमिनीमध्ये पडलेला असतो. त्याच्यानंतर ज्या वेळेला आपण पाणी देतो तर त्या पाण्याच्या माध्यमातून मिलीबगचे अंडे इकडे तिकडे होत असतात किंवा या ठिकाणी जर आपलं झाड आहे आणि या ठिकाणी जर मिलीबगचे छोटे छोटे अंडे जर या ठिकाणी असतील तर ते अंडे आपले हिवाळ्यामध्ये उपजत नाहीत. मित्रांनो, ते अंडे कधी उपजतात तर ज्या वेळेला तापमान हे पस्तीस डिग्रीच्या पुढे जाईल आणि पस्तीस डिग्री अंश सेल्सिअस ज्यावेळेस तापमान होईल त्यावेळेस मिलीबगचे अंडे उपजतात आणि हळूहळू हे खोडाभोवताली या ठिकाणी जायला सुरुवात होतात. मित्रांनो, आता खोडाच्या दिशेने गेल्याच्या नंतर तेवर झाडावरती अटॅक करायला त्यांना एवढं जड जात नाही किंवा त्याचबरोबर ज्या वेळेला आपल्या बागेमध्ये जर तण वाढलेलं असलं तर या ठिकाणी तणाच्या माध्यमातून सुद्धा मिलीबगचे जे पिल्लं असतात तर ते हळूहळू या ठिकाणी आपल्या पानावर जाऊन इथं अटॅक करायला सुरुवात करतात. मित्रांनो, त्याच्यासाठी मी वारंवार सांगत असतो की मोसंबी बागेमध्ये किंवा संत्रा बागेमध्ये जे आपलं तण असतं तर ब्रश कटरच्या सहाय्याने जर आपण हे तण कट करून घेतलं निश्चितच हे तण इथं कट होईल आणि त्याच्यानंतर मिलीबग हा आपल्या पानावर किंवा झाडाच्या फांदीवर जाणार नाही आणि त्याचा फायदा आपल्याला शंभर टक्के होणार आहे. दुसरं कारण, या ठिकाणी ज्या वेळेला मिलीबगची अंडी आणि ही उबगची अंडी ज्या वेळेला उपजतात तर ती खोडाच्या सहाय्याने या ठिकाणी वर जातात आणि आपले जे झाडांना जी फळं असतात तर याच्यावरती देठाभोवती अटॅक करतात. मित्रांनो, ज्यावेळेस देठाभोवती अटॅक होतो तर हे फळाचा पूर्ण या ठिकाणी देठाचा रस शोषण करतात आणि त्याच्यानंतर मात्र देठाभोवती अटॅक करतात आणि इथला पूर्ण रस शोषण करतात, जेणेकरून फळाला ज्या झाडाच्या माध्यमातून जाणारं अन्नद्रव्य असेल किंवा पाणी असेल तर इथंच पूर्ण स्टॉप झाल्यानं फळाला अधुरं पोषण भेटतं आणि त्याच्यानंतर आपली फळं ही जमिनीवर गळायला सुरुवात होतात. मित्रांनो, मिलीबगचा जर प्रथम अवस्थेमध्ये जर आपण या ठिकाणी कंट्रोल केला नाही मिलीबग किंवा प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम केलं नाही किंवा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काम केलं नाही, जसं की ज्या वेळेला मिलीबगची प्रथम अवस्था असते त्याच्यानंतर मिलीबग हा पुढच्या दिशेनं काम करत असतो. ज्या वेळेला सुरुवातीचे अंडे उपजतात आणि सिंगल सिंगल पिल्लू प्रत्येक या ठिकाणी जर जाऊन बसलं तर याच्यावरती सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं काम हे करू शकतो. जसं की आता या ठिकाणी अंड उपजलं आणि पिल्लं या ठिकाणी येऊन बसली तर त्याच्यानंतर जर स्प्रे आपला व्यवस्थित गेला तर निश्चितच शंभर टक्के फायदा आपल्याला या ठिकाणी होतो आणि ही पिलं पहिल्या अवस्थेमध्ये सगळे मरून जातात, जसं की स्प्रे आपण व्यवस्थित घेतला तर. परंतु आपण जर उशीर केला तर जसं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की थरावर थर थरावर थर या ठिकाणी त्या पिलांचे जमा होतात आणि त्यांची झपाट्याने वाढणारी संख्या वाढते आणि हे इथं गुच्छ मिलीबगचा तयार होतो. ज्या वेळेला भरपूर मिलीबगची संख्या त्या ठिकाणी तयार होईल तर त्यांच्या भोवती एक आवरण तयार होतं. जरा किडा असेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मिलीबग गृहीत धरू आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मिलीबगचं जे वरचं आवरण तयार होतं कापसासारखं तर त्याच्यानंतर आपला स्प्रे जाताना याच्यावरती जातो आणि त्याच्या वरचं आवरण हे आपलं कीटकनाशक भेदत नाही, परिणामी या ठिकाणी हा किडा जशाला तसा जिवंत राहतो आणि त्याचं कार्य सतत चालू राहतं. आणि त्यामुळंच आपण जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काम नाही केलं तर निश्चितच ह्या वरचं जो आवरण असतं मिलीबगचं तर त्याच्यावरती ते औषध भेदत नाही, कीटकनाशक तुम्ही कितीही जालीम मारलं तरी सुद्धा ते आवरण न भेदल्यानं या ठिकाणी शंभर टक्के तो मरत नाहीये. आणि जरी मिलीबग मेला तरी सुद्धा वरचा थर जातो, परंतु त्याच्या खालची सुद्धा या ठिकाणी थरावर थर मिलीबगचे असतात आणि वरचा थर जरी गेला तर खालचा थर तसाच जिवंत राहतो. आणि त्यांची प्रजनन शक्ती खूप मोठी असल्यानं किंवा त्यांची उत्पत्ती खूप मोठी असल्यानं त्या ठिकाणी वारंवार ते मिलीबग तयार होत राहतो आणि परत या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे दुसरं फळ असतं तर त्याच्या ज्या देठाभोवती तर ते पुन्हा आवरण तयार करतात आणि प्रत्येक फळाचं नुकसान करायला ते तयार असतात. या ठिकाणी कवळ्या फांद्यावरती सुद्धा मिलीबगचा चांगला प्रमाणे अटॅक होतो आणि त्याच्यानंतर मात्र आपल्या फळाचं नुकसान व्हायला सुरुवात होतं आणि त्याच माध्यमातून आपल्याला त्याच्यावर जर व्यवस्थितरित्या स्प्रे गेला नाही किंवा त्याला कंट्रोल व्यवस्थित केलं नाही तर निश्चितच आपलं या ठिकाणी नुकसान शंभर टक्के जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला काही पर्याय मी सुचवतो जेणेकरून मिलीबगवर प्रिव्हेंटिव्ह मध्ये कसं काम करता येईल. मित्रांनो, त्या ठिकाणी आपलं ज्या वेळेस या ठिकाणी अंडे उभं तर त्या ठिकाणी आपल्याला एक ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. तुमच्या बागेवरती जर पाठीमागच्या वर्षी मिलीबग आलेला असेल तर निश्चितच याही वर्षी तुमच्या बागेवरती मिलीबग येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ज्या वेळेला मिलीबगचा पूर्ण कालावधी पूर्ण होतो त्याच्यानंतर मिलीबग हा अंडे सुप्त अवस्थेमध्ये जमिनीमध्ये सोडतो किंवा या ठिकाणी जसं की तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की खोडाच्या ज्या साला असतात, कुठं फांदी एखादी मोडलेली असली त्या ठिकाणी खोपच्यात जागा असते आणि त्या ठिकाणी सुद्धा मिलीबगचे अंडे हे सोडलेले असतात किंवा त्या ठिकाणावरून सुद्धा मिलीबगचा उगम होऊ शकतो. त्याचबरोबर दुसरा विषय जो येतो तो म्हणजे जमिनीमध्ये जे पण मिलीबगचे अंडे असतात, ज्या वेळेला मिलीबगचे अंडे या ठिकाणी झाडांचे जे फांद्या असतात त्या तुटलेल्या असतात अर्धवट किंवा काही ज्या झाडांच्या ज्या साली असतात तर त्या निघालेल्या असतात आणि त्यांची जी खडबडीत जागा असते तर त्या जागेमध्ये मिलीबगचे अंडे हे शंभर टक्के असू शकतात. या ठिकाणी सुद्धा असू शकतात, जसं की झाडाची साल निघली त्या ठिकाणी असू शकतात आणि तुम्हाला व्हिडिओ दिसतो किंवा फोटो दिसतो तर त्याच्यामध्ये सुद्धा मिलीबगचे अंडे शंभर टक्के असू शकतात. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला एक काम करायचंय की जो पण आता आपण स्प्रे घेणार आहे तर तो स्प्रे मिलीबगसाठी घातक असणं आवश्यक आहे, जेणेकरून इमिडाक्लोप्रिड जसं की आपण कॉन्फिडरचा स्प्रे घेतो तर तो स्प्रे सुद्धा आपल्याला मिलीबगसाठी एकदम सक्सेसफुल कार्य करणारा स्प्रे असणार आहे. त्याचबरोबर दुसरा जर स्प्रे आपण जर घेतला तर फळं जशी जशी मोठली होत चालतील, टेम्परेचर जसं जसं वाढत चालन तसं तसं तुम्हाला शंभर टक्के मिलीबग आपल्या बागेवरती दिसायला सुरुवात होणार आहे. आणि ज्या बागेवरती विशेष म्हणजे मागच्या वर्षी मिलीबग होता आणि याही वर्षी मिलीबग शंभर टक्के त्या बागेवरती येण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं की मार्च आणि एप्रिल, मार्च एंडिंग आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आपण प्रिव्हेंटिव्ह मध्ये म्हणजे आजच तुमच्या बागेवरती लक्ष ठेवायला सुरुवात करा.
जर मिलीबग नसेल तरी सुद्धा एक स्प्रे तुम्ही मिलीबग वरती घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला जो मिलीबग येणार आहे तर तो आला नाही पाहिजे. आणि जर आलेला असेल, आपल्या नजरेतून सुटला असेल किंवा आपल्या दृष्टीस पडला नसेल तरी सुद्धा एक स्प्रे जाऊ द्या, जेणेकरून आपल्या या ठिकाणी असलेला मिलीबग सुद्धा शंभर टक्के मरेल आणि त्याची उत्पत्ती जी वाढणार आहे ती वाढणार नाही आणि आपलं नुकसान हे होणार नाही. मित्रांनो, दुसरा मुद्दा येतो की आपलं या बागेवरती जो स्प्रे करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण फिश ऑइल आणि निंबोळी अर्क, जसं की दहा हजार पीपीएम मधलं निंबोळी अर्क आणि फिश ऑइल जर वापरलं तर निश्चितच या ठिकाणी आपली बाग सुरक्षित राहील. त्याचबरोबर आपल्या फळांना किंवा बाकीच्या इतर ज्या गोष्टी होणार आहेत तर त्यांना इजा होणार नाही आणि शेंडे असेल किंवा मिलीबगचा जास्त अटॅक असेल तर तो सुद्धा आपल्या बागेवरती होणार नाही आणि आपला बाग सुरक्षित राहील. तर मित्रांनो, याच्यासाठी एक खालून ड्रिचिंग सुद्धा करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जे पाणी सोडतोय तर त्याच्या माध्यमातून पूर्ण जमिनीमध्ये जे पाणी आहे आणि इथं अंडे आहेत मिलीबगचे तर ते पाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व दूर कीटकनाशक पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जी मिलीबगची अंडी उबजणार आहे तर ती जागेवरती झिरो झाली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला तीस टक्क्यामधलं लिक्विड मधलं थायमॅक्झॉम घ्यायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जमिनीमधून दिलं तर शंभर टक्के या ठिकाणी असलेले मिलीबगचे पूर्ण अंडे नाहीसे होतील. परिणामी आपल्या झाडावरती मिलीबगचा अटॅक होणार नाही आणि त्याच्यानंतर आपली फळगळ सुद्धा या ठिकाणी होणार नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही जरी लिक्विड थायमॅक्झॉम जरी आपण पाण्याच्या माध्यमातून दिलं तरी सुद्धा एक स्प्रे वरतून जाणं गरजेचं आहे. तुम्ही अजून आठ दिवसांनी स्प्रे करू शकता, परंतु आपलं मोसंबी बागेवरती आपल्या फळावरती लक्ष असणं गरजेचं आहे, जेणेकरून मिलीबगचा आलेला धोका हा शंभर टक्के ज्या वेळेला मिलीबग येतो आणि तो आपल्या फळावरती अटॅक करतो त्याच्यावरती मात्र मिलीबग कव्हर करताना खूप मोठा त्रास होतो. याच्यासाठी तुम्हाला आधीच सूचना देतोय की मिलीबग आता येण्याची शक्यता आहे आणि तीच जर आतापासूनच तुम्ही सावध राहिले तर निश्चितच मिलीबग आपण आपल्या बागेवरती येण्यापासून वाचू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून तुमच्या समस्येचं निवारण करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी नक्की करू. धन्यवाद.